नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे येथून. मसुरेतल्या आर पी बागवे हायस्कूलचे दोन हजार तेवीस आणि चोवीस सालचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमाला भाजपा नेते माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना निलेश राणे म्हणाले की शालेय वयात तुम्हाला मिळणारे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. या जगात स्पर्धेमध्ये टिकून राहण्याची वेळ आली तर आपण हरणार नाही याची जिद्द मनात बाळगा. आज आणि उद्या यातलं अंतर ओळखलं तर तुम्ही या स्पर्धेत टिकू शकाल. ज्यांनी शिस्त पाळली तेच काहीतरी बनू शकतात. राणे साहेब यांना राजकारणात एकोणचाळीस वर्षांनी मुख्यमंत्रीपद मिळाले, त्यामुळे जिद्द मोठी ठेवा. पालकांनी मुलांचे त्यांच्या मनाविरुद्ध करिअर घडवू नये. जिल्ह्यात मोठी गुणवत्ता आहे, अनेक दिग्गज कोकणातून घडले आहेत. मोबाईलमुळे जग बदलतंय, ही पिढी बिघडू नये यासाठी पालकांनी लक्ष द्यावे आणि या भागातून केंद्रीय मंत्री नारायण राणे, डॉक्टर दीपक परब, सचिन तेंडुलकर घडावेत, म्हणजे सिंधुदुर्गात अधिक वेगाने पुढे जाता येईल. यावेळी व्यासपीठावर संस्था अध्यक्ष डॉक्टर दीपक परब, जिल्हा बँक संचालक बाबा परब, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब, माजी पंचायत समिती सदस्य सौ गायत्री ठाकूर, मालवणचे माजी नगरसेवक पंकज सादे, लोकल कमिटी अध्यक्ष महेश बागवे, प्रभारी मुख्याध्यापक रमेश पाताडे, पंढरीनाथ नाचणकर, पंढरीनाथ मसूरकर, कांबळे सर, विलास मेसरी, भरत ठाकूर उपस्थित होते. यावेळी माजी खासदार निलेश राणे म्हणाले की या प्रशालेच्या सभागृहात उर्वरित कामासाठी लवकरात लवकर जितके शक्य होईल तेवढे करण्याचा आपला प्रयत्न राहील. शैक्षणिक संस्था चालवणे ही आता कठीण गोष्ट आहे. आपल्या लोकांसाठी काहीतरी करण्याची धमक राणे साहेबांप्रमाणे डॉक्टर दीपक परब यांच्यामध्ये सुद्धा दिसते. कमावलेले पैसे कुटुंबासाठी नाही तर त्या गावाने ओळख दिली त्या गावासाठी काहीतरी करण्याची धमक परब यांच्या दृष्टिकोनातून आणि कृतीतून दिसते. लोकांना अडचणीच्या वेळी मदत करण्याची इच्छा दीपक परब यांच्याकडे असते. पैसा अनेकांकडे असतो पण देण्याची दानत लागते. आपल्या गावात डॉक्टर दीपक परब यांच्याजवळ ती दानत आहे, याबद्दल मी त्यांची प्रशंसा करतो. यावेळी अध्यक्ष डॉक्टर दीपक परब म्हणाले की या वयात अभ्यासाकडे लक्ष द्या. डिस्टन्स एज्युकेशनने सर्व गोष्टी आत्मसात करू शकता, पण खरे शिक्षण शाळेतच मिळते. शाळेतून शिकल्यावर ही शाळा माझी शाळा आहे हे कायम लक्षात ठेवा. आवडीच्या क्षेत्रात मुलांनी प्रवेश करावा आणि यासाठी शिक्षकांनी सुद्धा लक्ष द्यावे असं त्यांनी सांगितले. राणे कुटुंबाचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात, त्यामुळे आज आपले मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळाले यासाठी डॉक्टर निलेश राणे यांना आमंत्रित केल्याचे दीपक परब यांनी स्पष्ट केले. यावेळी महेश बागवे, सौ सरोज परब यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक रमेश पाताडे, भानुदास परब, श्री पेडणेकर, सुनील बांदेकर, भरत ठाकूर, शशांक पिंगुळकर, एन एस जाधव, श्री किरण घाटे, सिद्धेश हळवे, समीर नाईक, सौ तळाशिलकर, श्रीमती जाधव, सौ भोगले, अनिल मेसरी, चरणदास फुकट उपस्थित होते. भरत ठाकूर यांनी आभार प्रदर्शन केले.